जालना येथील सकल मराठा समाजाच्या आंदोलकांवर केलेल्या लाठीमार व हवेत केलेल्या गोळीबाराच्या निषेधार्थ राज्यभर आंदोलने सुरू आहेत. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथेही ST stand परिसरात सकल मराठा समाजासह सर्व जाती धर्मीयांनी शहरातील जुना पुणे नगर रोडवर बसून आंदोलन केले. त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. पोलिसांनी वेळीच वाहतूक वळवून वाहतूक कोंडी सुरळीत केली. पोलिसांचा मोठा बंदोबस्त यावेळी पाहायला मिळाला. सर्व उपस्थितांनी या घटनेचा जाहीर निषेध करत व घोषणा देत पोलिसांना निवेदन दिले. त्याचा स्वीकार शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी केला. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
कुठलंही आंदोलन होत असताना त्यांना समजून उमजून घेणं हे काम प्रशासनाचं असतं, सरकारचं असतं. अशा पद्धतीने आपण काल मी TV9वर पाहिलं की लाठी हल्ला केला गेला असं सातत सांगत होते, तर ते 100% निषेधार्थ आहे का आज सरकारने एक भूमिका मांडून त्यांना नीटनेटकं मार्गदर्शन करणं गरजेचं आहे आणि अशा प्रकाराचा हल्ला कुणावर बी होऊ नये ही माझी ठामपणे मागणी आहे. धन्यवाद.
आपल्या शिरूर बायपासला पण आता रास्ता रोको केला असं समजतंय फक्त.
आज आपण सगळीकडेच पाहतोय की ते प्रकार चालू आहे, पण हे सगळे प्रकार ज्या वेळेला एखाद्यावरती असा लाठी हल्ला होतो त्यामुळे जनप्रक्षोभ त्यावेळेला आपल्याला दिसून येतो, त्यामुळं मग जनता चिडली जाते. तर पहिल्यांदा सुरुवात जर अशी आपण व्यवस्थितपणे हाताळलं ही गोष्ट तर जनता अशा पद्धतीने रस्त्यावर येत नाही. ज्यावेळेला जनता रस्त्यावर येते तर त्याचं समजून उमजून निराकरण नीट करावं अशी विनंती मी सरकारला करत आहे. त्यामुळं मी ह्या घटनेचा जालन्याच्या झालेला निषेध करत आहे. धन्यवाद.
मुख्यमंत्री राजकारण करतायत.
आपण पाहता की याच्यात राजकारण काही नाही. आपण अनेक वेळेला गोष्टी सगळ्या आता काल समोर पाहिल्या TV ला, हे असं काही हे नाही की समोरासमोर ज्या वेळेला मागं लागून पळणं किंवा हवेत गोळीबार करणं हे गैर आहे, हे कोणी पण सांगेल.